आजच्या या व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत व्हिजन बोर्डबद्दल. व्हिजनबोर्ड म्हणजे नेमकं काय असतं हे बऱ्याचशा मैत्रिणींना माहितीच नाही किंवा बऱ्याचशा व्यक्तींना माहितीच नाही की व्हिजनबोर्ड हे नेमकं काय असतं. तर व्हिजनबोर्ड जे आहे ना ते स्पेशली असं एक चित्र असतं जे आपल्याला आपल्या येणाऱ्या काही दिवसांमध्ये अचीव करायचं असतं किंवा असं आपलं काही एखादं ध्येय असतं जे आपल्याला लवकरात लवकर मिळवायचं असतं. ते ध्येय मिळवण्यासाठी आपण सातत्याने प्रयत्न करत असतो, पण कुठे ना कुठे आपल्याला त्यामध्ये अपयश येत असतं किंवा आपल्याकडून जी निरंतरता आहे ना ती कुठेतरी खंडित होत असते. तर व्हिजनबोर्ड जर आपल्यासमोर असेल ना, व्हिजनबोर्ड म्हणजेच असं एखादं चित्र. आता समजा तुम्ही माझ्या पाठीमागे पाहताय की या ठिकाणी ना मी एक फोटो ठेवलेला आहे, तर हा फोटो ना माझ्या गुरूंचा आहे. याकडे सकाळी संध्याकाळी किंवा दुपारी मी कधीही पाहिलं तरी मला माझ्या आयुष्यात काय करायचं आहे किंवा मला पुढे कुठे जायचं आहे किंवा कोणत्या मार्गाने जायचं आहे हे अगदी सहजच कळतं. तसंच आपण जर आपलं व्हिजनबोर्ड पाहिलं ना तर मग आपल्याला कळतं की आपल्याला येत्या 1 महिन्यात, 2 महिन्यात, 5 महिन्यात किंवा येत्या 8 दिवसामध्ये आपल्याला काय अचीव करायचं आहे. आणि सतत ते जर आपल्या डोळ्यासमोर किंवा सतत ते जर आपल्या नजरेसमोर असेल ना तर मग आपण त्याला इझिली अचीव करू शकतो. तर असे हे इझिली किंवा जाणीवपूर्वक आपल्याला काही ध्येय आहेत जी आपल्याला काही दिवसामध्ये अचीव करायचे आहेत ना, त्याचं एक चित्र बनवलं जातं आणि ते अशा ठिकाणी लावलं जातं जे आपल्याला नेहमीच दिसत राहील अशा ठिकाणी ते लावलं जातं. त्याला आपण व्हिजनबोर्ड असं म्हणतो किंवा सर्वच त्याला व्हिजनबोर्ड असं म्हणतात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे व्हिजनबोर्ड जे आहे ना हे प्रत्येक व्यक्तीला सहाय्यक असं ठरतं, पण काही काही त्याचा वापर करतात, काही काही त्याचा वापर करत नाहीत. व्हिजन बोर्डचा वापर करणं ना खरंच खूप फायदेशीर आणि खूप भारी असं असतं. व्हिजनबोर्ड तयार केल्यानंतर जे आपलं ध्येय आहे ना ते अगदी कमी वेळेमध्ये आणि लवकरात लवकर साध्य होतं. तर हे व्हिजनबोर्ड कसा तयार करायचा, आपलं ध्येय जे आहे हे कसं ठरवायचं, सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण व्हिजनबोर्ड तयार केला आहे पण आपण त्या व्हिजन बोर्डला ॲक्टिव्ह कसं करायचं हे ना खूप महत्त्वाचं असतं. बऱ्याचशा व्यक्तींना हेच कळत नाही की आपला व्हिजनबोर्ड जो आहे ना तो आपण ॲक्टिव्ह कसा करायचा किंवा तो लवकरात लवकर जो आहे ना तो अचीव कसा करायचा ना हे माहिती नसतं. आता मी खूप सारे याबद्दल प्रोग्राम ऐकलेले आहेत, पण ते सर्व जे प्रोग्राम होते ना ते काही इंग्लिशमध्ये होते आणि काही हिंदीमध्ये होते. मलाही ते मराठीमध्ये तुम्हाला व्यवस्थित एक्सप्लेन करून सांगणं पाहिजे तेवढं इफेक्टिव्हली जमत नाही. जसं मला जमलं आहे तसं मी तुम्हाला सांगितलं आहे. आता मी तुम्हाला काही उदाहरणं देते. सर्वात पहिलं उदाहरण म्हणजे एखादे स्टुडंट आहेत किंवा एखादे विद्यार्थी आहेत, त्यांना 10वीचे किंवा 12वीचे घ्या, समजा एखादा 50% गुण हवे आहेत, एकाला 75% हवे आहेत किंवा 90% हवे आहेत आणि एकाला 80% हवे आहेत. पण जर त्यांनी त्यांचे व्हिजन क्लिअर ठेवलं, व्हिजन म्हणजे त्यांचा जर दृष्टिकोन त्यांनी क्लिअर ठेवला तर इझिली ते त्यांचं जे गोल आहे ना ते अचीव करू शकतात.
जर आपल्यासमोर आपलं ध्येय क्लिअर असेल तर काय होतं, ते लवकर साध्य होण्यास मदत होते. म्हणजे आपलं ध्येय जेवढं क्लिअर तेवढं जे आहे ना ते लवकर अचिवेबल होतं. पण जर आपणच आपलं ध्येय क्लिअर मांडलं नाही तर मग आपलं ध्येय लवकर साध्य होतही नाही. तुम्हाला मी अजून एक उदाहरण सांगते. जेव्हा आपण हॉटेलमध्ये जातो तेव्हा आपण कसली तरी ऑर्डर देतो. उदाहरणार्थ आपण डोश्याची ऑर्डर देतो, पण तेव्हा आपण त्याला हे म्हणत नाही की तू डाळ भिजू घाल किंवा तांदळाचा डोसा बनव किंवा असं काही म्हणत नाही. त्यांच्या नेमप्लेटमध्ये किंवा त्यांच्या मेनू प्लेटमध्ये आपण पाहतो की यांच्याकडे काय काय प्रकार उपलब्ध आहेत आणि त्यापैकी आपण आपल्याला जो हवा आहे तो चॉईस करतो आणि त्याप्रमाणे ऑर्डर करतो. तर हे व्हिजन बोर्ड हे असंच असतं. आपण सातत्याने निसर्गाकडे काही ना काहीतरी मागत असतो आणि निसर्ग ना ते आपल्याला देत असतो. तर हे व्हिजन बोर्ड म्हणजेच फक्त आपण निसर्गाकडे काहीतरी मागतोय आणि निसर्ग ते आपल्याला देतोय. आपण कुठलीही गोष्ट विनाकारण अशी मागत नाही, त्या पाठीमागे काहीतरी कारण असतं. तर जेवढं त्यामागचं कारण आहे ना ते स्ट्रॉंग असेल किंवा त्यामागचं कारण जेवढं इफेक्टिव्ह असेल ना तेवढं आपलं व्हिजन लवकर क्लिअर होतं. म्हणजेच आपला जो इंग्लिशमध्ये त्याला म्हणतात की तुमचा व्हाय क्लिअर असायला हवा, तसं आपल्याला ही गोष्ट पाहिजे आहे पण ती कशासाठी पाहिजे आहे ना हे आपल्याला क्लिअर असलं ना की मग आपलं जे व्हिजन आहे ना ते खूप इझिली अचिवेबल होतं. तर जेव्हा तुम्ही तुमचं व्हिजन डिसाईड कराल तेव्हाच त्याचा व्हाय किंवा ते मला कशासाठी हवं आहे ना हे जितकं पटकन डिसाईड होईल ना तितकं तुमचं व्हिजन जे आहे ते लवकरात लवकर अचीव होतं. थोडक्यात व्हिजन हे तुमचं एक स्वप्न असतं जे तुम्हाला अचीव करायचं असतं आणि ते एका वेळेत अचीव करायचं असतं. वेळ हा एक ते खूप असा महत्त्वाचा घटक येतो की ह्या वेळेतच मला ही ही गोष्ट मिळाली पाहिजे, कारण वेळेला खूप जास्त महत्त्व आहे. सगळ्यात महाग वस्तू जगामध्ये जर काय असेल ना तर ती वेळ आहे. वेळ हा सगळ्यात महत्त्वाचा टॉपिक आहे किंवा सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे. जर आपण वेळेला कन्सिडर केलं नाही तर आपल्याकडे काही शिल्लक राहत नाही. त्यामुळे वेळेमध्ये जर एखादं ध्येय पूर्ण करायचं असेल तर आपल्याला तिथे वेळही जी आहे ती मेन्शन करावी लागते. आपण जर एखादी ऑर्डर दिली, समजा तुम्ही अमेझॉन, फ्लिपकार्ट, मिशोला जर एखादी ऑर्डर दिली तरीही ती ऑर्डर आपल्यापर्यंत येण्यासाठी काहीतरी कालावधी जातो किंवा वेळ जातो. तो जो वेळ आहे ना तोही आपल्याला आपला ठरवावा लागतो की ह्या ह्या दिवसामध्ये माझं गोल किंवा माझं ध्येय माझ्यापर्यंत आलं पाहिजे. मुलं जेव्हा परीक्षेचा अभ्यास करतात तेव्हा त्यांना अभ्यासासाठी किंवा परीक्षेच्या दिवसाला सामोरं जाण्यासाठी एक ठराविक असा वेळ दिलेला असतो, त्याच वेळेला त्यांना आपल्या परीक्षेला सामोरे जावं लागतं. तर याच प्रकारे आपण जेव्हा आपलं व्हिजन किंवा आपलं ध्येय ठरवतो तेव्हा आपणही अशी एक विशिष्ट जी वेळ आहे ना ती आपल्या मनामध्ये धरून चाललं पाहिजे की ह्या ह्या वेळेला मला हे ध्येय माझं अचीव झालं पाहिजे, तरच आपलं ध्येय जे आहे ते पटकन अचीव होतं. तर सर्वात महत्त्वाचे मी आता तुम्हाला 3 गोष्टी या ठिकाणी सांगितल्या आहेत की व्हिजन बोर्ड बनवताना तुम्हाला 3 गोष्टी कोणत्या महत्त्वाच्या आहेत. परत एकदा मी तुम्हाला अतिशय थोडक्यात सांगते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचं व्हिजन, तुमचं ध्येय काय आहे ना ते तुम्ही निश्चित करा, क्लिअर करा आणि मगच ते व्हिजन बोर्डवरती ड्रॉ करा किंवा व्हिजन बोर्डवरती त्याला तुम्ही आणा. जे काही तुम्ही ध्येय ठरवलेलं आहे ते ध्येय कशासाठी आहे, त्यामागचा व्हाय जो आहे ना तो स्ट्रॉंग ठेवा. तुम्हाला हे ध्येय कशासाठी पूर्ण करायचं आहे हेही तेवढंच महत्त्वाचं आहे. म्हणून तुमचा जो व्हाय आहे ना तो क्लिअर ठेवा की मला ही ही वस्तू किंवा ही ही गोष्ट मला हवी आहे किंवा ही ही मला लागत आहे. थोडक्यात परीक्षेत मला मार्क जास्त हवे आहेत किंवा माझ्या घरामध्ये मला हे हवं आहे, माझ्या लाईफमध्ये मला हे हवं आहे, माझ्या मनीमध्ये मला एवढे एवढे पैसे हवे आहेत. हे जे काही तुम्हाला हवं आहे ना हे का आणि कसं हवं आहे हे क्लिअर ठेवा. ही झाली दुसरी गोष्ट. आणि तिसरी गोष्ट म्हणजे वेळ. ही जी वस्तू किंवा ही जी वेळ आहे ही किती वेळामध्ये तुम्हाला अचिवेबल झालं पाहिजे किंवा किती वेळामध्येच ते तुम्हाला मिळालं पाहिजे अशी तुमची इच्छा आहे, तर ते तितक्या वेळामध्ये निसर्ग तुम्हाला देण्याचा पुरेपूर प्रयत्न करतो. पण जितकं तुम्ही निसर्गाशी किंवा जितकं तुम्ही या गोष्टीची अलाईन राहताल तितकं ते तुम्हाला पटकन मिळतं किंवा पटकन अचिवेबल होतं. तर आता मी तुम्हाला व्हिजन बोर्डबद्दल 2 ते 3 गोष्टी ज्या खूप महत्त्वाच्या आहेत ना ते सांगितलेलं आहे. आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपण व्हिजन बोर्ड जे आहे तो तयार कसा करायचा आणि मॅनिफेस्ट कसा करायचा ना याबद्दलची माहिती घेणार आहोत. काही लोक काय करतात की जो व्हिजन बोर्ड आहे ना तो वर्षाच्या अगदी सुरुवातीला किंवा न्यू इयर जेव्हा येणार आहे ना तेव्हा व्हिजन बोर्ड ते क्रिएट करून ठेवतात. अगदी 7-8 दिवस जे आहे ना ते व्हिजन बोर्डकडे ते पाहतात आणि मस्त त्याला थोडंसं ॲक्टिव्ह पण करतात. पण 8 ते 10 दिवस झाले की व्हिजन बोर्ड पूर्णपणे त्यांच्या डोक्यातून निघून जातो. ते त्यांच्या डेली रुटीनमध्ये किंवा डेली लाईफमध्ये परत जातात आणि जे काही व्हिजन आहे ना ते त्याला तसंच विसरून जातात. तर तसं होता कामा नये. तसं जर झालं तर मग आपली ध्येय जी आहेत ना ती पाठीमागेच राहतात, ते कधीही अचीव होत नाहीत. तर आपलं व्हिजन बोर्ड जे आहे ना ते आपण या ठिकाणी एक वर्षभराचं किंवा असं व्हिजन घेऊन चालायचं नाही. व्हिजन काही काही एक वर्षाचे किंवा 2-2 वर्षाचे असू शकतात, पण त्या व्हिजन बोर्डचे ना आपण कमीत कमी ना 4 तरी पार्ट करायचे. म्हणजे 3 महिन्यासाठी एक गोल धरून चालायचा, तोही एक छोटा व्हिजन बोर्ड आपण आपल्यासमोर ठेवायचा किंवा एक एक मंथसाठी जरी आपण केले तरीही चालतं. असं करून करून आपलं जे ध्येय आहे ना ते लवकरात लवकर साध्य होतं. किंवा ज्या ध्येयासाठी आपल्याला एक वर्ष जाणार आहे तिथे ते ध्येयासाठी 5 महिने 6 महिने असाच वेळ लागतो. त्यामुळे असं काही नाही की तुम्ही फक्त एक आणि एकच व्हिजन बोर्ड बनवायला हवा, असं काही नाही. तुम्ही किती व्हिजन बोर्ड बनवू शकता. अगदी तुम्ही 8-8 दिवसातही जरी व्हिजन बोर्ड बनवले तरीही चालतं आणि ते खरंच खूप इफेक्टिव्ह पद्धतीने काम करतात. हां, तुम्ही एक छान असा वर्षभरासाठी एक मस्त व्हिजन बोर्ड तुम्ही बनवू शकता आणि जे जे तुमचे छोटे छोटे ध्येय असतील ना ते कंप्लीट झाल्यानंतर ते त्यावरती बरोबरची साईन करू शकता. म्हणजे आपलं हे ध्येय ह्या ह्या दिवसात कंप्लीट झालं असा त्याचा अर्थ होईल किंवा असा त्याचा समज होईल आणि एक आपला गोल लवकरात लवकर अचीव होईल आणि तो गोल लवकरात लवकर अचीव करण्यासाठी आपण छोटे छोटे अगदी A4 साईजवर जरी आपले व्हिजन बोर्ड रेखाटले ना तरीही चालतं. तर आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूयात की व्हिजन बोर्ड आपल्याला कशा पद्धतीने तयार करायचे आहेत, छोट्या ध्येयासाठी सुद्धा आणि मोठ्या ध्येयासाठी सुद्धा. तुमचे ध्येय कुठलेही असू शकतात. एखादी व्यक्ती जर आजारी असेल तर तिला तिचं आरोग्य सुधारणं हे सर्वात मोठं ध्येय असू शकतं. एखादी जर व्यक्ती असेल की तिला पैशाची कमतरता आहे तर पैशाचा जो प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह करणं हे त्यांच्यासाठी त्यांचं मेन ध्येय असू शकतं. असं काही नाही, कुठलंही ध्येय असू शकतं. फक्त ते एखाद्या व्यक्तीला इजा पोहोचवणारं किंवा एखाद्या व्यक्तीचं नुकसान करणारं नसावं. कारण जर आपण अशा निगेटिव्ह गोष्टीचं ध्येय ठेवलं तर ती एक चुकीची गोष्ट राहते. आपण नेहमी आपलं ध्येय जे आहे ना ते पॉझिटिव्ह ठेवलं पाहिजे. तर ते का पॉझिटिव्ह ठेवलं पाहिजे तर तेही मी तुम्हाला अगदी थोडक्यात सांगते. आता समजा आपण एखादं स्वप्न पाहतोय, जे स्वप्न आपण पाहतो ना तर ते स्वप्न जे आहेत ना ते आपल्या आयुष्य जगण्याचा किंवा आपल्याला जगवण्याचा ना तो एक भाग असतात. आपण जर चांगल्या दिशेने किंवा चांगल्या फ्लोनी गेलो तर आपलं जे आयुष्य आहे ना ते खूप मस्त छान असं होतं आणि आपण काहीतरी चांगलं केलं आहे किंवा चांगल्या प्रकारे जगलो हे एक आपल्याला सॅटिस्फॅक्शन किंवा समाधान येतं. पण तसं जर आपण काहीतरी वेगळं आणि चुकीचं करत गेलो ना, कधी कधी जर आपल्याकडून चुकूनही काही चुकीचं झालं ना तर मग ते आपल्याला खूप त्रासदायक असं होतं आणि तर ते त्रासदायक व्हायला नको म्हणून आपण आपलं व्हिजन क्लिअर करतानाच आपल्या स्वतःला 3 प्रश्न विचारायचे आहेत की यामुळे कुणी दुखावलं तर जाणार नाही ना, किंवा आपण जे व्हिजन मांडतोय किंवा आपण जे ध्येय आपल्यासाठी ठरवतोय त्यामुळे इतरांना कुठल्या प्रकारचं नुकसान तर होणार नाही ना, असंही एकदा खरंच विचारा. असं जर आपण एकदा विचारलं आपल्या मनाला ना तर निसर्गालाही खूप असं छान मस्त असं संकेत जातो आणि आपण खूप साऱ्या निगेटिव्ह गोष्टीपासून किंवा निगेटिव्ह माइंडपासून ना बाजूला येतो. त्यामुळे ह्या 2 ते 3 ज्या बेसिक गोष्टी आहेत ना त्या नक्की ठरवून चला किंवा ध्येय तुमचे तुमच्यासोबत जे आहेत ना ते ठरवून चला. तर अजून एक मी तुम्हाला पुढचं सांगते की 21 व्हिजन बोर्ड मॅनिफेस्टेशनचा 21 दिवसाचा प्रोग्राम आहे, पण तो पेड प्रोग्राम आहे, त्याचा वर्कशॉप जो आहे तो 21 दिवसांचा आहे. 21 दिवस का कन्सिडर केले जातात तर 21 दिवसामध्ये व्यक्तीला चांगली किंवा वाईट अशी कुठलीही सवय लागण्यासाठी 21 दिवसांचा वेळ लागतो. म्हणून हे जे मॅनिफेस्टेशन आहे तर हे 21 दिवसासाठी केलं जाणार आहे. याचे लाईव्ह सेशन होणार आहेत, अगदी 1 ते 1.5 तासाचे रोज सकाळी सकाळी याचे सेशन असणार आहेत. त्या सेशनमध्ये तुम्हाला खूप काही शिकायला भेटणार आहे. जेवढं तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगते त्यापेक्षा 10 पट अधिक ते सेशन जे आहे ते इफेक्टिव्ह आणि खूप भारी असं होतं. जर तुम्हाला शक्य असेल, तुम्हाला जर परवडत असेल तर तुम्ही यामध्ये पार्टिसिपेट करू शकता. मी त्याची लिंक जी आहे ती डिस्क्रिप्शनमध्ये टाकून देईल. 1000 रुपये त्याची फी आहे आणि 21 दिवस हा प्रोग्राम जो आहे तो कंटिन्युअसली चालणार आहे. मध्ये कुठलीही सुट्टी वगैरे दिली जाणार नाही. खूप सारे टॉपिक जे आहेत जे खरंच आपले व्हिजन क्लिअर करण्यासाठी किंवा आपलं व्हिजन बोर्ड जो आहे तो मॅनिफेस्ट करण्यासाठी खूप महत्त्वाचे असतात. ते सर्व टॉपिक मी यामध्ये कव्हर केलेले आहेत, तर तुम्ही नक्की एकदा त्या गोष्टीलाही तुमच्याकडे जर पॉसिबल असेल तर तुम्ही ते नक्की करू शकता. त्याच्यातलं खूप काही जे आहे ते मी तुम्हाला माझ्या चॅनलवरती सांगणारच आहे, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे उद्याचा जो व्हिडिओ येणार आहे ना तो पाहायलाही विसरू नका की आपण व्हिजन बोर्ड कशा प्रकारे तयार करायला हवा. तर उद्या मी तुम्हाला अगदी प्रॅक्टिकली आणि खूप सुंदर आणि सरळ भाषेमध्ये सांगणार आहे की व्हिजन बोर्ड हा कसा तयार करायचा आणि कसा इम्प्लिमेंट करायचा. तर नक्की उद्याचा व्हिडिओ पाहायला विसरू नका. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला सांगायलाही विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग धन्यवाद, भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना टेक केअर, बाय बाय. परत एकदा सर्वांना खूप खूप धन्यवाद.